आरक्षण आणि भारतीय संविधानाचा विरोध करणाऱ्या राहुल गांधी व काँग्रेस पक्षाच्या निषेधार्थ तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या वतीने तिवसा येथे आंदोलन करण्यात आले. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण रद्द करण्याबाबत केलेल्या वक्तव्याचा तीव्र निषेधार्थ तिवसा विधानसभा मतदारसंघाच्या वतीने तिवसा येथे भाजपद्वारे आंदोलन करण्यात आले. यावेळी मतदारसंघातील भाजपाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. महामानव भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर निर्मित भारतीय संविधानाच्या विरोधात बोलणे हे भारतातील लोकशाही मानणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या विरोधात बोलल्यासारखे आहे. भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळे देशात सामाजिक न्याय आणि समतेची बीजे रोवली गेली आहेत, ती कुणालाही हटवता येणार नाही. काँग्रेसच्या आणि त्यांच्या मित्रपक्षाचा खरा चेहरा आता जनतेच्या समोर येत आहे. येणाऱ्या काळात जनता त्यांना नक्कीच धडा शिकवेल, अशी प्रतिक्रिया भाजप नेते यांनी दिली. यावेळी भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसमर्थन न्यूज, तिवसा.
काँग्रेसच्या राहुल गांधीनं आरक्षण विरोधी जे अमेरिकेत जाऊन जे वक्तव्य केलं, त्याचा आम्ही आज निषेध करत आहोत. आम्ही आरक्षित लोकांचा आदर करतो आणि हे काँग्रेसवाले आरक्षण बंद करण्याच्या माध्यमातून बाहेर देशात जाऊन नारे ठोकतात आणि आम्ही त्याचा निषेध करायला लागलो की इथे स्थानिक आमदार आमच्या अध्यक्षाला हरामखोरा शब्दाच्या माध्यमातून आमचा अपमान केला आमच्या अध्यक्षाचा. तिनं आज हरामखोरा शब्दाचा अर्थ आम्हाला कळवावा आणि जाहीर माफी मागावी, नाही तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करू. आज आम्ही या अध्यक्ष आपला जिल्ह्याच्या उपाध्यक्षा छायाताई यांच्या नेतृत्वात आम्ही आज इथे निषेध व्यक्त करत आहोत. छायाताई आज आपल्याला अजून याच्यानंतर तीव्र आंदोलन कसं करायचं हे मनोगत मांडतील.